जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी. पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत, त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. कुर्डूमध्ये जो प्रकार घडला तो ऍक्च्युली वेगळाच आहे सगळा. यामध्ये IPS अधिकाऱ्यांना जे काही फोनाफोनी झाली, वास्तविक पाहता कुठल्याही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लेवलचे जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत. मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एक तर SP collector या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता पडताळून करा असं सांगतात. परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना, तुमच्याकडे सूत्र भरपूर असते, सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला. मी थोडक्यात सांगतो की त्या ठिकाणी घटना काही वेगळीच घडलेली आहे की एका व्यक्तीने त्या ठिकाणी DYSPंची रेड पडली असं एका व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या DYSPंना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. कसं असतंय, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीने वागायचं असते, जबाबदारीने वरिष्ठांना सांगायचं असते, जबाबदारीने कामं करून घ्यायची असते. इथं कुर्डूमध्ये जर गेला तुम्ही, कुर्डूचे माझ्याकडे 7-12 उतारे आहेत सरकारी, तुम्हाला मी ते देतो सगळ्यांना 7-12 उतारे. माझी तर विनंती आहे की विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी DPDCची पहिली बैठक झाली, त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. आणि तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले, निर्देश दिले.
आणि घेतले गेले, परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला सातबारा उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत. त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. तर माझी विनंती राहील कलेक्टर आणि SPंना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी. तिथं सांगितलं जाते की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जात होता. विकास कामासाठी जरी मुरुम न्यायचा असेल, आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. ऑनलाईन टाकलं की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात, त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची आहे. परंतु असं कुठं निर्देश झालेलं नाही आहे. दबाव तंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं आणि जे खरे गुन्हेगार आहेत, ते वाळू काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.